सर्वसामान्य नागरिकांसह गटाचा विकास करण्यासाठी जिल्हा परिषदेच्या कुसुंबा गटातून कविता अभिलाल देवरे या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची माहिती अभिलाल देवरे यांनी पत्रकार परिषदेत दिली धनशक्तीविरुद्ध जनशक्ती अशी ही निवडणूक होणार असून या निवडणुकीत सर्व समाजांचा आपल्याला पाठिंबा असून विजय निश्चित असल्याची माहिती देवरे यांनी मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघ या ठिकाणी झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये आहे अखंड हा माझा लढा चालू आहे हे चाकीवादक नसून सर्व धर्म सर्वभाव कडून भविष्यासाठी लढत आहे आपले सर्वांचे लाडके बाबा एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस अजित पवार मंगल प्रभात कोडार यांनी शब्द दिला होता की लाडक्या बहिणीच्या मुलांना म्हणजे माझ्यांना त्या जास्तपणावर आम्ही प्रमाणन करू ही पहिली योजना आहे आम्ही सहा हजार आठ हजार दहा हजार शिक्षण पत्रात चांगलं काम केलं तिथंच प्रमाणन होतील परंतु माझ्या मामांनी आम्हाला बसवलं हे मी आपल्या पत्रकार वादवांच्या माध्यमातून संपूर्ण देशाला सांगितलं ज्या त्यांनी बसवलं त्यांनी फक्त आम्हाला लाडक्या बहिणींना नसून तर या महाराष्ट्रातील नाही तर देशातले माझ्या बळीराजांना सुद्धा त्यांनी फसवलं उतारा कोरा करण्याचा शब्द दिला मोदी साहेबांनी शहा साहेबांनी सुद्धा फसवलं त्यांनी सुद्धा दोन हजार बावीस पर्यंत पक्के घर देण्याचा शब्द दिला एवढंच काय पंधरा लाख रुपये तरुणांच्या खात्यात देण्याचा प्रयत्न दिला दोन हजार चौदा मध्ये धनगरांना सांगितलं की आम्ही तुम्हाला धनगर आरक्षण प्रमाणपत्र देतो परंतु अद्याप आतापर्यंत कोणत्याही भाषेची दखल घेतली नाही त्यांनी मराठा ना समाजाला फसवलं त्यांनी आदिवासी समाजाला फसवलं त्यांनी धनगर समाजाला फसवलं समा ओबीसी समाजाला फसवलं जैन आणि मारवाडी समाजाला फसवलं हिंदू मुस्लिम शीख साई सर्वच आम्ही भाईबाई सर्वांना यांनी फसवलं शेतकरी राजाला फसवलं परंतु माझ्या तरुण पिढीच्या भविष्यावर यांनी पाणी फिरवलं म्हणून आपल्या दरने सोळा दिवस अन्न त्या केलं याला साक्षात पत्रकार बांधव तुम्ही बघत आहे माझं उपोषण बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने होत महापुरुषांच्या विचाराने होत म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वारस प्रकाश आंबेडकर साहेबांनी माझं ते उपोषण थांबवलं कारण माझी तब्येत खालावले केले होती ज्या माऊलीने स्वतःचा कुंकू पुसून कविता वयाच्या चौतीसव्या वर्षी आपल्या कुंकूला या देशातल्या तरुणांसाठी अर्पण करते आणि सांगते की आपल्या दादा तुम्ही काळजी करू नका मी तुमची धर्मपत्नी जरी असे मी, मी माझ्या परिवारासोबत दहा वर्षाचा मुलगा राजेश भाग्यश्री आणि आई असत माझी बहीण पवित्राबाई आणि धर्मपत्नी कविता माझ्या सोबत सोळा दिवस आन्नत्याग केला गो एवढंच काय प्रकाश आंबेडकर का साहेबांनी माझा मला जीवदान दिला सोळा दिवसात मी गेलो असतो तर शासनाला त्या गोष्टीची जाणीव नाही शेवट प्रकाश आंबेडकर साहेब बोलले की आपल्या लढा एक विदर हे कर। नागरिक शासन आहे याच्याकडे दुर्लक्ष कर तुझी मागणी आपण कोर्टात मान्य हे करू प्रशिक्षणार्थींसह युवकांसाठी अनेक समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी वेळोवेळी आंदोलनं केली पत्रव्यवहार केला मात्र सर्व समाजासह गटाचा विकास करण्यासाठी यंदा कुसुबा जिल्हा परिषदेच्या गटातून नशीब आजमावणार असल्याचं देवरे यांनी सांगितलं यावेळी त्यांनी केलेल्या अनेक आंदोलनं निवेदन यांची माहिती पत्रकार परिषदेत दिली ब्युरो रिपोर्ट लुंबिनी न्यूज धुळे